नमस्कार सर, आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. हिंगणघाटचे नगराध्यक्ष प्रेम बसंतानी आमच्या सोबत आहे. सर, आम्हाला हे सांगा की हिंगणघाटमध्ये आतापर्यंत आपल्या नगराध्यक्ष जेव्हा होते आणि आताच्या काळपर्यंत काय काय विकास कामे झाले आणि आणि किती विकास कामं म्हणजे मंजूर झाले असूनही थांबलेले आहेत?
मी अध्यक्ष असताना मी माझ्या 5 वर्षाच्या कार्यकाळात कमीत कमी 400 कोटींचे कामं केले. त्याचा सर्वात मोठा हिंगणघाट नगर परिषदेची शाळा आहे, मोता शाळा. तिथे 9 कोटी रुपये लावून आपण तिथे 5 स्टार शाळा, जसं आपण प्रायव्हेटमध्ये शाळा बघतो त्या हिशोबाने आपण ती शाळा नगरपालिकेची बनवली. आणि नगरपालिकेच्या शहरातला तुकडोजी पुतळा ते तिलक चौक हा रस्ता पूर्ण रुंद करून 4 पदरी रस्ता केला आणि 11 पाण्याच्या नवीन टाक्या अमृत योजनेतून आणि घरोघरी नळ, 7000 LED lights आणि शिवाजी पार्कला सौंदर्यीकरण केलेलं आहे. असे अनेक उपक्रम, असा शमशान घाट तो पाहण्यासारखा आहे, खूप सुंदर. तिथे 3.5 कोटी रुपये खर्च करून ते आपण तयार केलेलं आहे. माझ्या कार्यकाळ संपल्यानंतर आता जवळपास 3.5 वर्ष झाले आहे. आता तिथे प्रशासक बसून आहे. लोकप्रतिनिधी आणि प्रशासक याच्यात खूप फरक असतो. आता जी नवीन बॉडी येईल, जर जनतेने आपल्याला आशीर्वाद दिला, पुन्हा भारतीय जनता पार्टीची सत्ता आली आणि भाजपचा नगराध्यक्ष झाला तर राहिलेले संपूर्ण काम आपण करू.
शासकीय वैद्यकीय रुग्णालय व महाविद्यालय इथे स्वतः शासन निर्णय काढलेला आहे. त्यांनी शासन निर्णयानुसार त्यांनी हा घोळ केलेला आहे असा आरोप आहे.
नाही नाही, शासकीय महाविद्यालय जाम इथे मंजूर झालेलं आहे. अजून त्याच्या काही भूमिपूजन झालेलं नाही. फक्त त्याचे DPR तयार झालेला आहे आणि मागच्या वेळी कटारिया भवनमध्ये त्याच्या प्रेझेंटेशन झालं. त्याची अजून निधी निधी आली नाही, अजून कार्यक्रम सुरू झालेला नाही.
समोर जाऊन इलेक्शन बघून राज्य शासनाने स्वतःचे GR स्वाक्षरी नसतानाही काढलेल्या असे ते आरोप आहेत. त्यामध्ये 403 कोटींचं ते हे दाखवत आहे समोरचं इलेक्शन बघून.
नाही नाही, ती खोटी बातमी आहे, ती खोटी बातमी आहे. फक्त जाम येथे मंजूर झालेला आहे 404 कोटींच्या, पण तिथे फक्त जागा फायनल झालेली आहे की ॲग्रिकल्चर लँड इथे महाविद्यालय होणार आहे. अजून निधी आलेली नाही, काही भूमिपूजन झालेलं नाही आणि आमच्या आमदार साहेबांच्या नेतृत्वात ते सर्व होणार आहे.
5 कोटीच्या वर आणि बांधारेचा हा एक घोटाळा प्रकार समोर आला आहे, याच्यावर आपलं काय म्हणणं आहे, काय सांगाल?
नाही, मी अध्यक्ष झाल्याच्या अगोदर राष्ट्रवादीची इथे सत्ता होती, तेव्हाचे जे नगराध्यक्ष होते 5 कोटी 33 लक्ष रुपयाची जाहिरात आली होती, पण प्रत्यक्षात तिथे बंधारा झाला नाही, म्हणून तो भ्रष्टाचार मी स्वतः काढला ते. आणि जो कोणी ठेकेदार होता, मी अध्यक्ष झाल्यानंतर तो अजून 3.5 कोटी मला मागायला आला होता, मी त्याला हाकलून काढला होता की जो टेंडरच 5.33चे आहे, 5.33 खर्च झाले, बंधारा झालाच नाही, तर तुमचे पैसे कशाला देणार, तुम्ही कोर्टात जा. मी असं त्यांना सजेशन दिलं होतं. मी 1 रुपया कोणालाही दिला नाही. नवीन बंधारा मंजूर झालेला आहे 47 कोटीचा. आमचे आमदार समीर कुणावार यांनी ते देवेंद्रजी फडणवीस यांना मागणी करून ते मंजूर करून आणलेला आहे.
शासनाचे बनावट निर्णय तयार करून कोट्यवधी निधी घोटाळा होत आहे असं विरोधकांचं म्हणणं आहे. हे कुठपर्यंत खरं आहे, कुठपर्यंत खोटं आहे?
100% खोटी आहे, 100%. कारण की आमचे महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्रजी फडणवीस असे खोट्या कामांना कधीच भाव देत नाही आणि हिंगणघाट शहरात असा कोणताही प्रकार झालेला नाही.
ना डिजिटल स्वाक्षरी आहे, ना त्या संबंधित विभागात अधिकाऱ्यांच्या संकेतांक क्रमांक पण नाही आहे, ना शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे, असेही फेक शासन निर्णय घेण्यात येत आहे असा आरोप आहे.
नाही नाही, ते विरोधक जाणून बुजून करत आहे, काही ह्याच्यात तथ्य नाही आहे. एकही तुम्ही मला असा GR दाखवा, मी स्वतः मुंबईला जाऊन त्याची चौकशी करेल, असा काही विषय नाही.
आपल्या कार्यकाळात आता म्हणजे काय जे मंजुरी मिळाले कामाचे पूर्ण झालेले आहेत का आणखी, म्हणजे आपल्या मताने आपण नगराध्यक्ष होते, आणखी किती कामं हिंगणघाटमध्ये बाकी आहेत?
अमृत 2 माझ्या काळात मंजूर झालेली होती, ते नॅशनल हायवेच्या त्या काठाची बस्ती वाढलेली आहे. त्याचे आता मी तर काही 3.5 वर्ष झाले मी नगरपालिकेत जात नाही, माझ्या काराकडे संपलाय, पण अमृत 2 ला मंजुरी मिळालेली आहे, त्याचे कामं सुरू आहे. आता नवीन बॉडी आल्यानंतर आपण लक्ष घालू.
समोरचे इलेक्शन बघता लवकरच ऑक्टोबर किंवा नोव्हेंबरमध्ये जिल्हा परिषद आणि नगराध्यक्षाचे चुनाव लागणार आहेत, तर त्यासाठी आपली काय पूर्वतयारी यामध्ये दिसते?
भारतीय जनता पार्टी सतत 12 महिने आम्ही काही ना काही पब्लिक टचमध्ये राहतो. आज सकाळीच आमचा मोठा वृक्षारोपणाचा कार्यक्रम होता आणि डुअर टू डुअर आमचे जे चौपाल सभा आहे, प्रत्येक प्रभाग आमचे 17 प्रभाग झालेले आहे, राहिलेले जे 23 प्रभाग आहे ते आपण रोज एक प्रभाग पर्सनली जाऊन तिथे आपण पब्लिक आणि पूर्ण वार्ड फिरून जनतेशी आम्ही टचमध्ये आहोत.
आपण एक हिंदी भाषी समाजाने बिलॉंग करता आणि महाराष्ट्रात सध्या चाललेला हा वाद मराठी वाद, भाषा ही बोलचालीसाठी असते, पण आता भाषा ही राजनीतिक मुद्दा बनलेला आहे, यावर आपण काय म्हणतो?
महाराष्ट्रात जो राहतो त्यांनी मराठी माणसाचा मान सन्मान राखलाच पाहिजे. पण कोणी जाणून बुजून मी मराठी बोलणार नाही अशा लोकांना धडाही शिकवावं लागेल. माझा जन्म महाराष्ट्रात झाला, मी का बरं मराठी बोलणार नाही? इथे आम्हाला मराठी माणसांना निवडून दिला आणि आपण मराठीचा मान सन्मान राखणार नाही, हे तर होणार नाही. पण काही असे व्हिडिओ आलेले आहे की हो मी महाराष्ट्रात राहतो, मराठी बोलणार नाही, त्यांना तर चोप दिलीच पाहिजे.
नाही, भाजपाचे खूप सारे राजनीतिक व्यक्तींचं हे म्हणणं आहे की आम्ही हिंदी भाषी आहोत, आम्ही मराठी बोलणार नाही.
मी पण हिंदी भाषी आहो, पण तुम्हाला मतं पाहिजे मराठी मराठी लोकांचे.
तर या भाषेत आहोत आधी आपण महाराष्ट्रात आपला जन्म झालेला आहे, आपण मराठी आपल्याला आलीच पाहिजे. तर निशिकांत दुबे खासदार त्यांचं असं म्हणणं आहे की महाराष्ट्रामध्ये खास मुंबईमध्ये जे उद्योगपती आहे ते टाटा, बिर्ला असे मोठे मोठे उद्योगपती आहे, अंबानी वगैरे, पण ते हिंदी सगळं आहे, तर मराठी लोक त्यांच्या तुकड्यावर जगतात, त्यांच्या पैशावर जगतात. तर आपली काय यामध्ये प्रतिक्रिया आहे?
नाही, ते निशिकांत दुबेच्या स्टेटमेंट चुकीचे आहे. भले ते भाजपचे खासदार असेल, पण जे त्यांनी म्हटलं ते आम्ही मान्य करणार नाही. मराठी येत नाही ते आम्ही शिकणार आहोत, शिकून राहिलो, पण मी बोलणार नाही, अरे रवी आणि भाषा चालणार नाही.
यंदा आपले 38 मधून 30 नगरसेवक निवडून आले होते. या निवडणुकीमध्ये आपला समोरची प्रक्रिया आणखी काय आहे, कशी आहे?
आता एक प्रभाग वाढलेला आहे, आता 40 नगरसेवक झालेले आहे. आणि आमची ती इच्छा असं नाही की 100 पैकी 100% आपल्याला, जसं आर्वी शहरामध्ये 25 पैकी 25 नगरसेवक भाजपचे होते, 100% आणण्याचा आपण प्रयत्न करू. पण शेवटी कसं आहे, जनतेचे आशीर्वाद पाहिजे, आमच्या हातात काही नाही राहत. जनता आमच्या पाठीशी राहील तर पुन्हा भारतीय जनता पार्टीची 100% सत्ता आपण बसवणार.
हिंगणघाटचे जे जनता आहे, जे लोक आहेत, त्यांना आपल्याकडून काय एक संदेश राहील?
हिंगणघाटची जनता भारतीय जनता पार्टी सोबत आहे, कारण की आता तिसऱ्यांदा आमचे आमदार समीर कुणावार सलग तिसऱ्यांदा विधानसभेत गेले आणि भारतीय जनता पार्टीचा आशीर्वाद आमच्या सोबत आहे. आताही त्यांना 31,000ची लीड होती, म्हणून जनता आमच्या पाठीशी आहे.